मागच्या वर्षी जो उपक्रम केला तो आपल्याला दिसतोच आहे आणि छान असा उपक्रम आहे. त्याचबरोबर समाजामध्ये काही आनंदाची बातमी असेल किंवा काही प्रेरणा स्रोत द्यायचं असेल तर आम्ही बऱ्याच वेळा असे कार्यक्रम घडवून आणतो सर्व समाज बांधव आणि समाजसेवकांच्या मदतीने. आपल्या समाजातील Khandesh News Live यांचे जे संपादक आहे श्री संतोष भाऊ शेलोडे यांना मराठी पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष पुणे येथे नितीन गडकरी, तालुका अध्यक्ष नितीन गडकरी यांच्या हस्ते त्यांची नेमणूक झालेली आहे. तरी संतोष भाऊ समाजाचे प्रश्न असो किंवा लोकहिताचे कोणतेही प्रश्न असो, प्रश्न सांगला म्हणजे तो सुटला पाहिजे असा त्यांचा प्रयत्न असतो आणि तो सुटतो. तर अशा संतोष भाऊंचा सत्कार जी प्रभात फेरी, हा राधाकृष्ण प्रभात फेरी यांच्यातर्फे संतोष भाऊचा सत्कार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मंडळ यांचे जिल्हाध्यक्ष श्री कैलास भाऊ शेलोडे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं वैशिष्ट्य असं की कैलास भाऊचं असं म्हणणं होतं की सर वाढदिवस तर आहेच, पण आपण समाजाचं काही देणं लागतो, त्यामधून आपण काही ना काही समाजसेवा करत असतो. तर वर्षभरापूर्वी म्हणजे मागच्या इयर बॅक भाऊंनी काही झाडं लावलेली होती. व्यापारी महासंघाचे जे प्रमुख आहे लाहोटी सर यांच्यामार्फत, तर त्या झाडांना सुद्धा आज एक वर्ष झालेलं आहे. मी सर्व मान्यवर तसेच समाजसेवक असतील, जे उदयोन्मुख येणारे भावी आमदार किंवा नगराध्यक्ष असतील यांनाही विनंती करतो की आधी आपण त्या झाडाची पूजन करूया आणि मग पुढचा कार्यक्रम सुरू करूया. धन्यवाद.